हे बघ, असे आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू तयार झाले. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. दिवाळी आली की हो, उद्या वसुबारस आहे. मी काहीही फराळाचं केलेलं नाही आहे. फराळाचं करायचं घ्यायचं होतं आणि अचानक गावाला निघून गेले 4 दिवस. तुम्ही बघितले माझे गावचे व्हिडिओ, हरकत नाही. आता मला आजपासून फराळाचं करायला सुरुवात करायची. ते म्हटलं पहिला पदार्थ पटकन होईल असा काहीतरी करावा गोडाचा, म्हणून मी बघा रव्याचे लाडू करणार आहे. हा बारीक रवा घेतला आहे मी, तुम्हाला भांड्याने मोजून दाखवते. ह्या भांड्याने आपण हे भांडं पूर्ण गच्च भरून आणि थोडंसं वर घेतलं ना तर वजनी म्हणाल तर पाव किलो होतं. तर मी ह्या भांड्याने रवा मोजून घेणार आहे. आणि मी बघा आत्ताच पिठी साखर करून घेतली. 1 किलो पिठी साखर केली, कारण आता लागेलच. तर पिठी साखर करून घेतली मी घरीच, मी रेडीमेड आणत नाही, घरीच करते. तर आता हे रवा आधी भाजायला घेते मी. चला पण ह्या भांड्याने मोजून दाखवते तुम्हाला किती रवा आहे हा तो. आणि आपण जर हा कुकरचा डबा असतो ना आपला, हा एक डबा पूर्ण असं जर धान्य वगैरे कोणती वस्तू घेतली ना अगदी भरून तर 1 किलो होतं. तर बघा हा अर्धा डबा मी मोजूनच घेतला आहे, पण ह्या भांड्याने तुम्हाला मोजून दाखवते किती भांडी होत आहेत ते. अर्धा किलो रवा आहे. चला तर भाजायला घ्यायचा आहे रवा. तूप घालते आधी. हा रवा मी निवडून वगैरे घेतला आहे. बघा आता ह्या भांड्याने मी किती भांडी घेतली ते. हे बघा, हे एक भांडं झालं, हे 2 भांडे झाले. आणि एका भांड्याच्या वर इतका घेतला ना की पाव किलो होतं. तर आपण हे 2 भांडे घेतले, हे 3 भांडे होतात बघा, बरोबर अर्धा किलो रवा होतो. हो. भाजून घेते, चांगला बारीक रवा आहे. चांगला रवा भाजून घेते मी ना. आणि आज बिना पाकाचे रव्याचे लाडू करणार आहे. आपण नेहमी पाकाचे करतो, पण मी आज बिना पाकाचे करायचं ठरवलं आहे. आधी रवा चांगला भाजून घेते. चांगला रवा जरा बारीक गॅस करून भाजून घ्यायचा. जवळजवळ रवा आपला भाजत आलाय. आणि आपण बिना पाकाचे रव्याचे लाडू करणार आहे ना, तर मग पाक नाही करायचा. आता गॅस बंद करते. पिठी साखर केली ना, गॅस बंद करते बघा, नाही तर खाली रवा लागेल. गॅस बंद करा. चांगलं परत हलवून घ्यायचं, नाही तर त्या तापलेल्या कढईमुळे खाली रवा करपतो. कढई खाली उतरून घेते मी.
हा रवा चांगला भाजला आहे ना, तर आपण ह्यात पिठी साखर मिक्स करू. त्याच भांड्याने मी पिठी साखर मिक्स करते ह्यात. बुडवूनच घेते. आपण 3 भांडी रवा घेतला आहे ना, तर हे बघा एक भांडं घेतलं, हे बघा समजा 1.5 भांडं मी पिठी साखर घेतली. आपण बरोबरीने नाही घालणार आहे कारण खूपच गोड होतात ते. हे बघा चांगली पिठी साखर ह्यात मिक्स करून घ्यायची. मिक्स करून घेते सगळे मी. हे बघा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता ही कढई मी अशीच झाकून ठेवते. थोडंसं परत तूप घालते त्यात मी. गरम आहे ना रवा, त्यात अजून थोडंसं तूप घालते. साधारण आपण 1 वाटी तूप घातलंच त्यात. आणि आता हे चांगलं तासभर झाकून ठेवायचं आपलं बाकीचं काही काम होईपर्यंत. मी आता तुम्हाला काय काजू बदाम पिस्ते काय घालायचे असले तर घाला. मी जरा प्लेनच लाडू करणार आहे. लावले तर काहीतरी काजू बदामचा एक एक तुकडा लावीन वर, नाही तर मग तसेच प्लेनच ठेवणार. हे बघा आता याच्यावर झाकण ठेवून देते आणि एक तासभर तरी ठेवू आपण हे असंच. हे आता हे चांगलं जरा हे बघा असं थोडंसं दाबून झाकून ठेवते. पिठी साखर आता अजून दुसऱ्या पदार्थांना लागणारच आहे, तर मग मी जास्तीची करून ठेवली, 1 किलो साखर करून ठेवली. आता हे झाकून ठेवते, नंतर आपण याचे लाडू वळू. आता हे चांगलं तासभर झाकून ठेवते. उघडून बघते आता हा रवा आपण झाकून ठेवला होता ना. आता हे मिक्सरमधून काढायचं जरा. मी ह्या भांड्यात मगाशी साखर केलेली ह्याच भांड्यात काढून घेते. थोडंसं जरा थोडं थोडं करून काढून घेते. सगळं मिक्सरमधून काढून घेते मी.
हे बघ, आता हे असं मस्त झालं चांगलं मऊ. असं होते ना, असं. त्यात आपण थोडंसं गरम केलेलं तूप घालू आणि मग लाडू वळू असे. गरम करून घालायचं जरा. सगळं परत एकजीव करते. मिक्स करून घेतलं सगळं. ह्यात मी वेलची जायफळची पूड घालते बघा. परत मिक्स करावं लागेल. मिक्सरमधून काढल्याने काय होतं, चांगलं परत एकजीव होतं. खाली सांडले जरा पण. आता हे आपण वेलची जायफळची पूड मिक्स करून घेतली अशी. असे लाडू बांधून घेते. लहान मोठे आपल्याला कसे बांधायचे तसे बांधायचे करून घेते हे. लाडू वळायला एक दोन जणी असल्या म्हणजे जरा बरं पडतं. हरकत नाही, आता करावे लागतील हळूहळू. आम्ही कसं एकमेकींना मदत करतो, पण दोन्हीकडे काय चाललेलं असलं की मग एक ते आपल्या आपल्यालाच करायला लागतं. मोठा झाला जरा. सणाचं आता प्रत्येकीचंच आपापलं करायचं असतं. थोडा वेळ लागेल पण करते. हो.
करून घेते सगळे, मग दाखवते तुम्हाला. हे बघा, होत आले आता लाडू. वेळ लागला जरा करायला, पण हे बघा. आणि बिना पाकाचे आहेत ना, ते जरा फुटायची भीती असते वळले तरी पण जरा म्हणजे चांगले दाबून दाबून वळायला लागतात. मी पण पहिल्यांदाच केले ते बिना पाकाचे लाडू. हे बघ, दाखवते. हे बघ, हे असे आपले बिना पाकाचे रव्याचे लाडू झाले. मी काय त्याला काजू, बदाम, पिस्ते काही लावले नाही, प्लेनच ठेवले. हे बघा, कसे वाटले कमेंट करून सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा.